स्वतःच्याच अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या खटल्यातून आरोपीला न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं.
याबाबत हकीकत अशी, स्वतःच्या आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी सूरज रायप्पा सोनकांबळे याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी विशेष सत्र न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं होतं. या खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले, परंतु घटनास्थळावरील नेत्र साक्षीदार सरकार पक्षानं तपासले नसल्याचा आणि घटनास्थळाचे साक्षीदार तसंच पती पत्नीच्या वादातून ही खोटी फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला होता. तो ग्राह्य धरून विशेष सत्र न्यायालयानं सूरज रायप्पा सोनकांबळे याला निर्दोष मुक्त केलं. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट पी एस जन्नू यांनी तर आरोपीतर्फे advocate Sagar Pawar, advocate Nagesh Sable, advocate Satish Rajmane यांनी काम पाहिलं.